तुरीचा भाव मागच्या सहा महिन्यांमध्ये तब्बल क्विंटल मागं पाच हजार रुपयानं कमी झाला आहे. तर गेल्या महिनाभरातच तुरीचे भाव अडीच हजार रुपयानं कमी झालेले आहेत. आता बहुतांशी बाजारांमध्ये तुरीचा भाव हा हमी भावापेक्षा कमी मिळतोय. तसंच पुढच्या महिनाभरानंतर बाजारामध्ये नवा माल मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्या परिस्थितीमध्ये तुरीच्या भावात आणखीन घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिस्थितीत जे शेतकरी तूर विकतील त्यांना किमान हमीभाव मिळणं गरजेचं आहे. केंद्र सरकारनं पाच राज्यांसाठी तूर खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि हरियाणा या पाच राज्यांचा समावेश आहे. या पाच राज्यांसाठी केंद्रानं नऊ लाख सहासष्ट हजार टन खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. परंतु तूर उत्पादनात देशात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या आपल्या महाराष्ट्रासाठी अजूनही उद्दिष्ट जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. आता एकूणच तूर उत्पादन आणि मागणीचं जर आपण चित्र पाहिलं तर हमीभावानं तूर खरेदीची जास्त प्रमाणात गरज नाही आहे. कारण यंदा बॅलन्स शीट म्हणजे तूर उत्पादन आणि मागणी यांचा जर आपण ताळमेळ पाहिला तर आपल्याला गणित हे तेजीच्या बाजूनच दिसतं. परंतु आपल्याला अनुभव आहे की तेजी जरी असली तरी जेव्हा शेतकऱ्यांचा माल बाजारात येत असतो तेव्हा भाव कमी होत असतात. सध्याची परिस्थिती अशी आहे की बहुतांशी बाजारांमध्ये किंचित प्रमाणात म्हणजेच खूपच कमी प्रमाणात नवी तूर बाजारामध्ये येते, तरी बाजारभाव आपल्याला हमीभावापेक्षा कमी दिसत आहेत. सध्या तुरीला सात हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय आणि तुरीचा हमीभाव आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये.